ही तर बाळांचं काय चाललंय, मावशीने काहीतरी खायला दिलंय त्यांना. तर आता त्यांचं जेवण चाललंय हं. भाकरी खायचे चालल्यात. तिकडं ती गई ना, ती रानात ना आली, आता तिला ना बांधली काकांनी, काका गावात गेल्यात इथं. आणि तिकडे शेळ्या पण चकाचक झाडून काढलंय सगळं चकाचकमध्ये एकदम. आणि इथं माझ्या मावशीने आणलेली हाई तांदूळच्याची भाजी आणि ती जाणार असणार आहे इकायला सूर्यनगरीत. हो का मैत्रिणींनी? आणि चामखीळ माझी हो का मैत्रिणींनो बरी व्हाय काळी पडायला लागली बरं का ग. मला वाटतं ती आता जाईनच. हो का, मला म्हणली न्यायला ये, म्हणलं मी नाणीला सोडवायला येते आणि भाजी न्यायला येते. कुणा कुणाला आवडती नक्की सांगा कमेंट करून. आणि ही तर आता मावशी रानात ना आली, त्याच्यामुळं आता ह्याची झोप झाली आहे गा बस.
हा, तुला काहीच नाही रटा देना.
त्याची झोप झाली आता. आणि लाईटीला काहीतरी झालंय, त्याच्यामुळे लाईट अशी करते येड्यावानी.
येड्यावानी म्हणजे ती काय चका चका चका.
<laughs> हे आमच्या मामाने गौरीला, ही गौरीचा फोटो आणि पप्पूचा फोटो बघू शकता. गौरी गेली राशीनला.
काय नाही, लय लाईटी चकामका करते या.
हे मामाने तिला दिलेली झाल बघू शकता. ही गौरीचा बेड लई छान आहे या. आणि ही तर मी अशी चहा नको मांडू. हा हा, चहा पिली मी, तुलाच कर.
अरे देवा, मग मी केली.
नको मग करू. इथलं पण मावशीचं अजून बांधकाम चाललंय, एवढं झालंय आणि अजून राहिलंय, कधी करते काय माहिती. हो का, पत्र लेवलला आलेलं आहे आव.
करंजा लाडू करती ना.
आणि इथं पाठीमागं ना आजनाना ह्यांनी आम्ही मोहगणीची झाडं लावली होती ना, त्यावेळेस आजनाला ह्यांना लावायला लावली होती.
तर आता वाजलेलं आहे संध्याकाळची.
आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 9 आणि आज आमच्यात काय काय केलंय तुम्हाला दाखवायचंय प्रतीक्षाने स्पेशल. तर सुरुवात कुठनं करायची? इथं मी तांदूळची भाजी मावशीने दिलेली नीट केली मैत्रिणींनो, कोथिंबीर नीट केली.
इथून कर इथून कर गं.
आणि इथं आमच्या प्रतीक्षाने केली पनीर,
पनीरची भाजी केली,
पनीरची भाजी केली. त्यातमध्ये काय काय, त्यातमध्ये शापू भाजी, चपाती केली, ह्यातमध्ये वरण
इथं चपाती आणि चपाती केली, त्यातमध्ये भात.
आणि ह्यातमध्ये भात. असं सुंदर.
सगळ्या तयार आहे, फक्त खायला माणसं नाहीत आमच्या. तुम्ही या पटपट.
<laughs> असं नाही मैत्रिणींनो, खूप छान प्रतीक्षा आमची स्वयंपाक लय भारी. काल साबुदाण्याचे वडे पण एवढे छान बनवलेले आहे ना तिने.
खूप सुंदर. सकाळचं तिला स्वयंपाकाचा लोड नाही देत बरं का आम्ही. सकाळचं तिला कॉलेजला जायचं असतं, त्यामुळं मग मला जरी काय प्रॉब्लेम असला का नाही स्वयंपाकाचा, तरी मग ताई करतात, तिला लागतात मदत करू, काकू तिच्या नाणी करू लागतात मदत, काकू करू लागतात. आणि संध्याकाळचं तिला सगळं जिथले तिथं करून ठेवलेलं असतं, मग ते आल्यावरती छानपैकी स्वयंपाक करते असं. आणि रोज पण बनवते, रोज पण नाही मला ताप देत, कारण का मग मला रोज कुरिअरचं पॅकिंगचं संध्याकाळचं असतं ना, कारण का मी कुरिअरला जात नाही, त्याच्यामुळं मग मी रोज संध्याकाळचं पॅकिंग करून ठेवते मैत्रिणींना. आणि ही सगळे ना करते. तुम्ही म्हणता की अक्का दिदीला, तर हो, पुरींच्या जातीला सगळं आलं पाहिजे. दिदी माझी ही तर जर तिला वळण लागलं, जिथले तिथं गोष्टी करायच्या, जिथले तिथं सगळं सगळं शिकली ती, तर तिला तिथं, कारण का आपण तिला शाळा शिकवतोय म्हणजे ती भविष्यात जॉब करणार आहे. मग ती जॉब करायला गेली म्हणून फक्त तिने जॉबच करायचा का? नाही, तर तिला एक घर पण सांभाळावं लागणार आहे ना. मग तिने घर सांभाळ, मग ती इथं जर तिने काम केलं तर तिला तिथं काम करायची सवय लागणार आहे. म्हणून मग माझं एक गणित असं असतं की तिला इथं सगळं नीटनीटकी सवय लागली ना, स्वयंपाक जिथली तिथं करणे, कारण का फक्त स्वयंपाकच महत्त्वाचा नसतो घरातला, तर स्वयंपाक केल्यानंतर ना जी घरातली स्वच्छता असते, किचन वाटा साफ करणे, जिथली तिथं सगळं व्यवस्थित करणे, आपलं लेकरू ज्या घरात जाईल ना त्या घरातली फॅमिली सुखी राहिली पाहिजेत. माझ्या डोक्यात एवढं असतं. म्हणजे का मला जसं माझ्या आईने बापूंनी, कारण का मी जर कधी आत्यांसंग भांडणं जर झाली माझी लग्न झाल्यावरती, मी लहान होते मैत्रिणींनो, माझं लग्न 2003मध्ये झालं. मी 19 तारखेला 10वीचं पेपर दिलं होतं आणि माझं 29 तारखेला लग्न होतं, 10 दिवसात. पहिली गडांगणाची खूप पद्धत असायची, ज्या माझ्या गावाकडल्या ताईसाहेब आहेत त्यांना माहिती असेल, गडांगण असतं ना त्याला खूप जावं लागायचं गडांगणाला. परीक्षा देत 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 मी गडांगणाला जात होती. लहान होते त्यावेळेस माझं त्या वयात लग्न झालं होतं. मला लग्न झालं त्यावेळेस मला वरणाची कुठली, खोटं सांगत नाही, मला कशाच्या डाळीचं वरण करतात हे सुद्धा माहीत नव्हतं, किंवा वरण कसं करतात हे सुद्धा मला माहीत नव्हतं. मला फक्त मला बटाटा, वांग आणि फोडणीचा भात यायचा आणि मला भाकरी करायला यायच्या. मला पोळ्याची डाळ कुठली शिजाय घालतात माहीत नव्हतं, मला काहीच माहीत नव्हतं. मी सगळं नंतरनं शिकले आणि ती पण स्ट्रगल करत करत शिकले. दीदी पण मला, माझं 2003ला लग्न झालं, दीदी मला 2005ला फेब्रुवारी महिन्यात झालती. 2 वर्ष 3 वर्ष लग्नाला पूर्ण होतोपर्यंत प्रतीक्षा झालती माझी आणि काहीच कळत नसायचं. म्हणजे परपंच कसा करायचा, लेकरं बाळं कशी सांभाळायची, काम लय असायचं, शेती लय असल्यामुळं. म्हणजे तुम्ही म्हणता शेती तर हो, एकत्र असल्यामुळे 33 एकर रान त्यावेळेस आमचं. आता कसं वाटणं झाल्यामुळे 10-11 10-11 एकर वाटणीला आलं या, पण त्यावेळेस कसं 33 एकर रान, घरी बैलं होती, 2-3 बैलं, 2 खाण्या बकरी होती, म्हणजे 60 बकरी होती, 2-4 गाया होत्या. पहिलं चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा, बाहेरच्या चुलीला पण सरपण ठेवावं लागायचं आणि घरातल्या चुलीला पण सरपण ठेवावं लागायचं. सगळ्या गायांचं झाडावं लागायचं, शेळ्यांचं झाडावं लागायचं. मला माझ्या सासूबाईंनी, तुम्हाला खोटं सांगत नाही, मला झाडून काढायला लावलं होतं.
पाच सहा शेळ्यांचं, शेळ्या बकऱ्यात नसायच्या, शेळ्यांना गोट्यात कोंडलं जायचं. मी त्या शेळ्यांचं झाडून काढलं होतं, मी तिथंच रडत बसली होती. का माहिती आहे का? म्हणजे मला रडायला आलं की मी इतकं झाडून काढले तरी मला कोणीच म्हणेना झाडून काढले. कारण का माझी आई आहे ना <laughs> असली किंवा कधी मी चहा ना, आई रानात नाही तर आईने मला काम नाही, पण मी रानात नाही तोपर्यंत केलं ना माझ्या लेकरांनी असं. आणि बापूंचं माणसांना तर माझ्या बापूंचा नाद नाही करायचा. वडिलांनी माझ्या किती खरेदी घेतल्या आणि काय केलं आणि माझ्या वडिलांनी किती, माझं आईला त्यावेळेसचा काळ असा होता माझ्या आईचा, माझ्या लग्नाच्या आधीचा सांगते की आईला दोन दोन डाग होतं सगळं. आईची लय आयुष्य असायची त्यावेळेस, बाप्पू काम करत होतं. अजून बी माझं वडील लय काम करतात. वडिलांबद्दल सांगायचं म्हणलं ना तर बाप्पूंना मी म्हणलं ना, बाप्पू मला शँडल पाहिजे, संध्याकाळचंच आणायचं मला, येतानाच काय मागितलं की मला संध्याकाळचंच असायचं. भवानीनगरवरनं येताना लय खायला आणायचं. कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडून दिली नाही. त्या काळात आहे ना 70,000 रुपये घालवले होतो माझ्या लग्नाला. एक तोळा ह्यांना घालून, म्हणजे एक तोळ्याची अंगठी नाही का, एक तोळ्याची अंगठी केली, माझं लग्न करून दिलं. मला फक्त TV आणि मिक्सर नव्हता घेतला आमच्या बापूंनी. तर मला म्हणलं होतं, मला काय कळत नव्हतं त्यावेळेस परपंच काय असतो किंवा लग्न म्हणजे काय एवढं नव्हतं, भांडी घेतली पाहिजेत हे ते असं काय कळत नव्हतं. पण मला म्हणलेलं, अरे मनीषा तुला मी मिक्सर आणि TV नाही आणला, फॅन वगैरे तसलं नसतं तर म्हणलं बाप्पू, म्हणजे जी काय बाप्पूंनी दिलं ना मला सगळं झालीवरती ती मला त्यातलं काय कळत नव्हतं, ती त्यांच्या मनाने, म्हणजे मला माहीत नव्हतं की झालीवरती काय देतात, भांडी देतात, कपाट देतात, दिवाण देतात, पण सगळं दिलं होतं बाप्पूंनी मला. पण ते त्यावेळेस कळत नव्हतं असं. किंवा माझ्या लग्नाचा बस्ता बांधला होता ना, तरी मला बस्ता बांधायला इकडल्या लोकांनी आणलं नव्हतं. खोटं सांगत नाही मैत्रिणींना, हळदीची ना साखरपुडीची साडीवर तर ब्लाऊज पण नव्हतं मॅचिंगचा, म्हणजे असं ब्लाऊज साडी वेगळी होती, जशा आपण नाही का घरी घालायला वापरतो त्या. आणि ना ह्यांनी इकडल्यांनी एक केलं मला लग्नात, आमच्या आत्यांनी ह्यांनी, म्हणजे माझ्या नवऱ्याची बी, म्हणजे त्यावेळेस कसं हे कल्याणीत कामाला जात होतं, पण ह्यांचं आमचं लग्न जमायच्या आधीच ह्यांना कल्याणीमधून ह्यांचं काहीतरी झालं होतं, त्यामुळे ह्यांचा अख्खा प्लॅन्टच उडवून लावला होता काहीतरी 60 मुलांचा. त्यामुळे हे थोडं डिस्टर्ब, ह्यांची काय उपोषणं वगैरे असतं आणि त्या काळातच हे मला बघायला आले ते आमचं लग्न झालं. तर हे मला बघायला आलं त्यावेळेस ह्यांच्याकडं काहीतरी सुझुकी गाडी होती आणि लग्न जमवायला त्यावेळेस सुझुकी गाडी ह्यांनी विकली होती आणि एमटी गाडी घेतली होती. आणि लग्नाला तर पैसे कमी पडल्यावरती बस्ता बांधायला ह्यांनी एमटी गाडी पण विकली होती मैत्रिणींना.
ह्यांनी मला नंतर सांगितलं. आम्ही फिरायला जाताना लग्न झाले, ह्यांनी मला फिरायला नेलं ना महाबळेश्वरला, इष्टीने गेलतो आम्ही. म्हणजे असं परिस्थितीचा दिवस काढलेला आहे. मग मी लग्नात एका गोष्टीसाठी रडली होती फक्त, तुम्हाला मी खरं सांगते, आता विषय निघाला म्हणून. मी ना साड्यांसाठी रडली होती, कारण का 3 लग्न एकत्र होती आणि माझ्या त्या दोन्ही बहिणींना काटापदराच्या साड्या असायच्या आणि मला साड्याच नव्हत्या काटापदराच्या. मला ना असल्या साड्या साड्या होत्या हळदीला आणि साखरपुड्याला. आणि ज्यावेळेस त्यांनी मला तेल साडी काटापदराची दिली त्यावेळेस मी लय हसली होती, मला लय आनंद झाला होता, तेवढ्यासाठी रडली होती. म्हणजे मी माझ्या लग्नात जर कशासाठी हट्ट केला असेल ना, तर ज्यावेळेस मला साखरपुड्याच्या साडीला काय वाटलं नाही, मला वाटलं असेल, पण लग्न हळदीच्या साडीला मी रडली होती लय. असं आदल्या दिवशी हळदी होती आमच्या आणि दुसऱ्या दिवशी लग्न होतं. म्हणून मला कसं वाटतं माहिती आहे का, ॲडजस्ट करून राहावं लागतं नवऱ्याच्या घरी. खूप सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतं, आपण मागचं सांगू शकतो, चालूचं सांगू शकतो, पण पुढचं काही सांगू शकत नाही. मग त्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात ना आपल्याला. मग ती माझ्या दीदीला ॲडजस्ट करावं लागू नये <laughs> म्हणून माझी धडपड असते ही, की मला जे भोगायला लागलं ना ते माझ्या लेकराला भोगायला लागू नये. कारण कसले स्ट्रगल करत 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 स्वप्न पूर्ण केलेली मी. माझी ही इच्छा होती असं राहायचं. म्हणजे स्वप्न बघणं काय गुन्हा आहे का आपला? नाहीच ना. आणि ज्यावेळेस आपण स्वप्न पूर्ण करत असतो का नाही आपली, जेवढी जास्त प्रगती ना तेवढी जास्त आपले विरोधक असतात. पण मग विरोधक होतात आपले म्हणून आपण काय आपण जगायला सोडून द्यायचं का, आपली इच्छा पूर्ण करायला सोडून द्यायच्या? आपल्या इच्छांसाठी आकांक्षासाठी आपण पळत असतो. आणि मग ती काय होतं माहिती आहे का, काही जणांना खटकतं नंतर ना. मला ते सगळं कळतं. तुम्हाला वाटत असेल की काही गोष्टींचा म्हणजे मी विचार करत नसेल किंवा नाही, मी नाही जास्त विचार करत. मला कळतं की आपल्या काही गोष्टींचा कुणाला त्रास होतो. माणसाची नजर कळली का नाही कुणाची कशी आहे, चेहरा वाचता आला का नाही आपल्याला पुढच्या माणसांचा, जीवन जगायला मजा येते. फक्त चेहरा वाचायला शिकलं पाहिजेत. सगळं जाणवतं, काही गोष्टींचा कोणाला त्रास होतो, काही गोष्टींचं काय होतं, मग आपण थोडंसं त्यांच्यापासून लांब राहायचं. कसं असतं, काही माणसं आहेत ना, म्हणजे आपलं दुःख असू द्या किंवा सुख असू द्या, आपण गोष्टी शेअर करत असताना काही गोष्टी आपण ज्यावेळेस दुःखात असतो त्यावेळेस आपण एक गोष्ट शेअर करतो, त्यावेळेस ती ना रडून ऐकत असते ती, पण ती पुढच्या व्यक्तीला हसून सांगत असते ती. असं पण असतं. कुठे गेलता बाळा?
कुठे सोडून.
खोटं मुखवटं पांघरून आयुष्यात वागणारी माणसं पण लय असते ती. आपल्याला माहीत नसतं कोण कसं आहे कोण कसं आहे. मग ज्यावेळेस आपल्याला कळतं ना, कधी काळी आपण ज्यावेळेस काही गोष्टीने दुःखात असतो त्यावेळेस काही लोकं त्याचा लय आनंद घेत असतात.
पण मला त्या माणसांना सांगायचं की ते ते दिवस निघून जातात, पण तुमचं खरं चेहरा तुझं लक्षात येतात का नाही? आणि ती चेहरा लक्षात पण आलं पाहिजे. त्यावेळेस आपल्याला सगळीच आपली नसते ती, जवळ असणारी व्यक्तीसुद्धा आपली नसते ती. त्याच्यामुळं जेवढं तुम्हाला एकटं राहता येईल ना तेवढं एकटं राहायचा प्रयत्न करा. जेवढं एकटं जगता येईल तेवढं एकटं जगायचा प्रयत्न करा. थोडे एकटं राहता पण नंतर जी तो आनंद एकटं राहता आनंद.